वाईट विचार केल्याशिवाय राहणार नाही. ही अधिक मासातली पौर्णिमा आहे, सर्व दोष याच्यामध्ये निघून जातील. तरी सर्वांनी माहूरगडचं दर्शन या पालखी वाट घ्यावा. ही माहूरगडची गादी आहे. श्री गुरुदेव दत्त अवधूत दत्तात्रय तो शरणमय, दत्तनाथ तो शरणमय, त्रिगुणात्मक त्रिगुणांत त्रिभुवन पालक तो शरणमय, शाश्वत मूर्ती तो शरणमय, श्याम सुंदरा तो शरणमय, शेष भूषणा शेष शाही शेष वर्णा तो शरणमय, षड भुजा मूर्ती तो शरणमय, षड भुजा तिरावरी तो शरणमय, दंडक मंडलो गदा पद्मकर शंख चक्रधर तो शरणमय, करुणा निधी तो शरणमय, करुणा सागर तो शरणमय, श्री पाद वल्लभ गुरुवर
बसा जरा गप्पा मारीत गोटे मावशी
त्यांना आता थांबवा जरा, थांबवा थांबवा म्हणा त्यांना आता जरा.
नरसिंह सरस्वती तो शरणमय, श्री गुरुनाथा तो शरणमय, श्री
बोलाय.
ते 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 फेरी होईपर्यंतच करते ना आता.
सद्गुरुनाथा तो शरणमय, कृष्णा संगमा तीरावर्ती वास भक्तवत्सला तो शरणमय, कृपा मूर्ती तो शरणमय, कृपा कटाक्षा कृपा
काय म्हणलात किंवा मला ते म्हणते आई म्हणते त्यांना थांबवा पालखी.
नाही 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 म्हणायले ते
लोकना कृपा निधी प्रभू तो शरणमय, कला अंतिक तो शरणमय, कल नाशना तो शरणमय,
ते मंत्र म्हणतात ना हे आता मंत्र मध्ये
ते चक्र माहिती
पूर्ण नंदा पूर्ण पुरुषा
ते ऐकत नाहीत.
महाराज चक्र माहिती.
पूर्ण पुरुषा तो शरणमय, जगत पालक तो शरणमय, ऐश्वर्य तारा तो शरणमय,
हा, उगाच कसं आहे आता कसं आहे आपल्याला फक्त करायचं होतं पण आताच करायला
काय होत नाही
ऐश्वर्य ऐश्वर्य तो शरणमय, भक्त प्रिय वज्रम वज्रा प्रसन्न
आपण मग थोडे थांबायचं मरू दे का.
मी केली ना एक इथं, एक पंगत दिली मी
वक्रंता तो शरणमय, दिगंबरा तो शरणमय, दीन
केलती का?
काही पाच.
गुरुपौर्णिमेला दिली.
दया घन तो शरणमय, दीनानाथ दीन दयाळे दिने द्वारे तो शरणमय.
गुरु गुरुपौर्णिमेला पूर्ण केलता मी त्या गेल्या वर्षी गेल्या वर्षी
ओम नरसिंह सरस्वते नमः, श्री गुरुदेव दत्तात्रय नमः.
त्यावेळेस हे होते महाराज, काय नाव होतं ते गंगाखेडचे,
जय जय करुणा घन जन जीवना अनुसयाची आनंदना, पायी जनार्दना निज अपराधे
हा जोलकर महाराज.
तुमचं राहणं कुठे आहे?
मी संगमनेरला राहायला आहे.
उरपाटी दृष्टी होणे भय पोटी धरुणे तू
आपल्या ह्या
संगमनेर संगमनेर शिर्डी संगमनेर.
पावन श्री गुरुदत्ता, तू करुणा कर कधी आम्हावरी रुससे किंकर वरदेश कृपागणा.
पुणे जिल्हा.
जेणे पालखीला हात लावला त्याच्या घरामध्ये दुश्मन राहत नाही, आपल्यामध्ये शत्रू नष्ट होतो, आपल्यातले विचार बदलतात, दत्तमय विचार होतात आणि जिथं दत्ताची सेवा आहे तिथे ही पीडा राहत नाही. म्हणून आपण सगळ्यांनी पालखीचं माहूरगड गादी आहे, माहूरगड माझ्या गुरुने गादी स्थापन करून दिलेली आहे, सर्व लोक तिथं साक्षात आहे. तरी सर्वांनी माहूरगडचं दर्शन आपल्या अस्वलंबा आणि मांडीखेलमध्ये होतंय, एवढं भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. तरी सर्वांनी आपल्या पालखीचं दर्शन घ्या, म्हणजे माहूरगडचं दर्शन, आमाच्या संगमचं दर्शन होईल आणि आपल्या जीवाला कुठेतरी मोक्षाचा मार्ग मिळेल, सद्गुरूचा आशीर्वाद भेटल.
आवाज कमी करायला लावतो.
सर्वांनी पालखीचं दर्शन घेणं अत्यंत गरजेचं आहे.
आम्ही गंगाखेड परिसरात साहेबाचं सारखं असतं आमचं तुमचं. तो आम्ही बरंच लय वर्षापासून तुम्हाला बघत,
परशुरामाने एक वाणी म्हटलेलं आहे, परशुरामाने एक वाणी म्हटलेलं आहे, जय जय करुणा येवले जेथुनी वारा उसळे.
लय वर्ष झालं, लहान होतो आम्ही तेव्हापासून. माझं मूळ गाव कावळेची वाडी, मी संगमनेर. हा.
विघ्न अंतक मंदी तुझला.